हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे वैशाली व्लॉग. आज घरोघरी बाप्पांचं आगमन झालंय, तसंच आमच्याकडे पण बाप्पांचं आगमन झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे शाडू मातीचीच गणपतीची मूर्ती येते, तसंच या वर्षी पण तीच बाप्पांची मूर्ती आम्ही आणली शाडू मातीची. आणि बाप्पांचं डेकोरेशन पण माझ्या दोन्ही मुलांनी केलेलं आहे. मोरया.
बसा खाली.
बरोबर आहे का हो कळस?
पत्रे त्याच्या मागच ठेवून दे.
इथे ठेवू का अशी?
पाठीमागे ठेवा.
इथे आहे ना सपोर्ट नाही बरं, नीट ठेव. मागे पण सपोर्ट नाही. खाली ठेवून दे, खाली ठेवून दे.
पाटावर जा पाटावर असं योग्य असं.
कुठे?
खाली तर आहे ना जागा ती पिवळ्या कपड्यावर.
हा, इथे ठेवू.
पाठीमागे ठेवता असं आहे.
असं असं इथं मागे ठेव असं.
ते जास्त वाटतंय का नाही? बरोबर आहे.
काय नाही, बरोबर आहे. जाणवलं.
खोलावं हे. दीदी, ते चांदीचे दुर्वा आणता आपल्या बाप्पांच्या हातात, इथे ठेवू. ही कोणत्या साईडला घेऊ?
उजव्या खांद्यावरून डावीकडे जोडून घेणार, जॉईंट करणं दोन्ही भाग. असं थोडं पिऊ मारून घ्यायचं.
इथे आता बाप्पांचा कलश स्थापन झालेला आहे आणि माझे मिस्टर गणपती बाप्पांना जानवं घालताय. मी आता हार आणते. हार आणल्यानंतर हा मी हार घरी बनवलेला आहे. फुलं आणले होते साक्षीने, त्याचा मी हार बनवला.
आहे फुलांचा तर करायचा.
खरं तर हार नवीन विकतच आणायचा होता, पण मनासारखा मिळत नव्हता आणि आपण हाताने बनवलेला हार अजून चांगला वाटतो बाप्पांना, एक आपल्याला आनंद वाटतो त्या गोष्टीचा. आणि पत्री वगैरे मी त्यांच्या हातात देते. आता जेवढं होईल तेवढं पटापट बाप्पांचं करूया, आधीच वेळ झाला बाप्पांना स्थापन करण्याला.
कुठे गेले?
अक्षदा.
अक्षता.
आता आम्ही बाप्पाची आरती करायला घेत आहोत.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जपे माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे.
आज मी बाप्पांना नैवेद्याला मिक्स भाजी, मोदक बनवले. आता मी बाप्पांना नैवेद्य अर्पण केला आणि रोज बाप्पांना वेगवेगळ्या प्रकारे बाप्पांना 10 दिवस नवीन नवीन पदार्थ करूया, बाप्पांचं छान पाहुणचार करूया आपण. जरा मोदक खाऊन बघा बरं.
गणपती बाप्पा.
कसा झाला?
थोडा कच्चा झाला.
हा, खरं सांगा.
खरंच कच्चा झाला.
चेष्टा करता काय तुम्ही माझी?
नाही, छान आहे.
धर गं.
बघा, इथे माझे पप्पा मम्मीची कशी मजा घेत आहे.
एवढी सुगरण त्या कच्चा करेल का सांगतो.
बघा.
का?
मग छान आहे.
आवडले ना?
सर्व युट्यूब फॅमिलीला गणेश चतुर्थीच्या खूप शुभेच्छा.
त्यानंतर आमच्या बिल्डिंगमध्ये पण गणपती बाप्पा बसलेले होते. सकाळी 10 वाजताच गणपती बाप्पा बसले, पण मला दिवसभर आमचेच गणपती बाप्पा उशिरा बसले, त्यामुळे मला खाली जाता नाही आलं. मग मी रात्री 9च्या आरतीला खाली उतरले. 9च्या आरतीला मी खाली गेल्यानंतर तिथे संगीत खुर्चीचं आयोजन होतं हे मला कळालं होतं. सर्व लेडीज तिथे थांबलेल्या होत्या आणि मी पण त्या संगीत खुर्चीमध्ये सहभाग घेतला. हे दिवस थोडे वेगळेच असतात, मजेचे, आनंदाचे. मी पण थोडा एन्जॉय घेतला त्यामध्ये. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत नवीन व्हिडिओसह भेटू. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. बाय.